झाली. एका आंदोलनामध्ये मी होतो, माझी संघटना होती भारतीय बौद्ध महासभा, समता सैन्य दल होतं, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाचे काही जजेस होते. पण मुंबईमध्ये अशा प्रकारचं काही आंदोलन येणाऱ्या सतरा तारखेला नागपूर येथे देखील याच्या प्रकारे असं आंदोलन आहे. नागपूर हायकोर्ट आणि सबऑर्डिनेटेड जे कोर्ट आहेत त्याचे वकील हे आंदोलनं करतायत. मुंबईमध्ये होत नाही ही कुठेतरी सुरुवात करावी, हा मॅसेज द्यावा. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. इथे जे घडतं ते देशाच्या कान्याकोपऱ्यामध्ये जातं. ह्या माध्यमामधून सुप्रीम कोर्टापर्यंत हा आमचा आवाज जावा, कारण आम्हाला ह्यातील राज्यकर्त्यांकडून कुठलीही अपेक्षा नाही. राज्यकर्त्यांनीच ही E V M machine येते या देशातल्या प्रत्येक ना नागरिकाच्या मतदानासाठी लादलेली आहे, म्हणून त्यांच्याकडे अपेक्षा न न करता सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी ह्याची सुनावणी घ्यावी आणि सत्य बाहेर येऊन हे लोकांचा जो आवाज आहे लोकशाहीमधला, त्या आवाजाला कुठेतरी न्याय द्यावा, ह्याच्यासाठी ही आंदोलनं सुरुवात केलेली आहे. ह्याच्या पुढे जाऊन आम्ही देशाभरामधले जे जे वकील संघटन आहे ते सुशिक्षित आहे, देशासमोर न्याय व्यवस्था समोर ते नेहमी असतात, त्या वकिलांनी सेपरेट आंदोलनं करावी. नागपूरचं ज्याचं उदाहरण मी आता सांगितलेलं आहे, जर वकील जर रोडवरती आले पुन्हा एकदा न्यायव्यवस्थेला याचा विचार करावा लागेल. E V M लोकांची मागणी आहे, E V M बंद करा म्हणून ती मागणी सँक्शन होऊन येणाऱ्या दोन हजार चोवीसचं एप्रिल मे मध्ये कधी इलेक्शन होईल, जनरल इलेक्शन, पार्लमेंटचं इलेक्शन, त्या बॅलेट पेपरवरती व्हावं ही आमची साधी मागणी आहे. हा आमचा हक्क आणि अधिकार संविधानाने दिलेला आहे, तो ह्या सरकारने ऐकावा, कोर्टाने ऐकावा, ह्यासाठी आजची सुरुवात करा.
सर, असं म्हटलं जातं की E V M जे आहे हे E V M आंदोलनावर अ, सर्वोच्च न्यायालय सुनावणी घेत नाही, निवडणूक आयोग त्यावर काही बोलत नाही.
काहीतरी झोल आहे, हे सगळ्यांना आता कळून चुकलेलं आहे. मी याचा ब्लेम करेन ज्या नॅशनलाइज पार्टी आहेत, रजिस्टर आहेत नॅशनल लेवलवर, त्या लीडरनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी रोडवरती येऊन लढाई करणं गरजेचं आहे ई व्ही एमच्या विरोधामध्ये, तरच लोकांमध्ये चांगल्यापैकी मेसेज जाऊ शकतो. आज जी आंदोलनं होत आहेत ही सामाजिक संस्था, एन जी ओ संस्था, छोट्या संघटना ह्यांच्या माध्यमातून होत आहे. जर एकाच वेळेला जर विरोधी पक्ष देशामधले लीडर जर एकत्र आले दिल्लीसारख्या ठिकाणी, लाखो लोक तिथे उभे राहिले या ई व्ही एमच्या विरोधामध्ये, निश्चितपणे सरकारला, न्यायव्यवस्थेला त्याची दखल घ्यावी लागेल आणि E V M हे हटवावं लागेल. नमो बुद्धाय, जय भीम.
संविधानाने दिलेला.